मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंद आहे बिंदास याच्या माध्यमातून आज तुमच्या समोर आलो आहे. आज आपण अशा एका व्यक्तीला बोलवलं आहे जी स्वतः अभिनेत्री आहे. अनेक चित्रपटामध्ये काम करून मराठीमध्ये तिने प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती Goregaon मध्ये राहते आणि काही प्राण्यांसाठी ती संघटना करून एक कामही करते. नाव आहे तिचं Akshata Padgaonkar. अक्षता, तुझं स्वागत आहे I love Goregaon मध्ये. अक्षता, सर्वात पहिले आपण तुझ्या अभिनयाकडे येऊया. अभिनयाची जी आवड आहे ती तुला कशी, म्हणजे शाळेपासून आहे की नंतर वाटली तुला?
हं. नाही, शाळेपासूनच. मला माझी आई शाळेतनंच घेऊन जायची डायरेक्ट कुठे ऑडिशनला, कधी डबिंग्सना, शॉर्ट फिल्म्स वगैरे, कधी ऑडिशन्स द्यायचे. ती शाळेतनंच घेऊन जायची आणि माझं तेव्हाच ठरलं होतं, की मला हे आवडतंय आणि मला माहिती होतं, की अभ्यास काही आपल्याच्याने झेपणार नाही. त्यामुळे आपण अभिनय करावा आणि मी तेव्हाच ठरवलं होतं, की हे करायचं.
म्हणून मग अभिनय क्षेत्रामध्ये तू आलीस.
येस.
किती चित्रपटात कामं केली आतापर्यंत?
4 चित्रपट केले मी. बॉईज 2 केला, त्यानंतर एक नंबर केला, त्याच्यानंतर अप्सरा मे मध्ये आला होता 2024ला. त्यानंतर वॅक्सिन वॉर केला विवेक सरांबरोबर. सो हे 4 चित्रपट आणि शॉर्ट फिल्म्स आणि बऱ्याच एकांकिका आणि थिएटर आणि भरपूर काही काही ॲड्स.
कसं वाटतं मग चित्रपटात काम करताना, एक वेगळे पण काय वाटतं?
खूप छान वाटतं खरं तर. म्हणजे थिएटर.
आणि Marathi चित्रपटसृष्टी म्हणजे
हो. Marathi मला असं वाटतं, की ते घर आहे. म्हणजे हिंदीमध्ये काम करताना ज्या पहिला चित्रपट जेव्हा मी हिंदीत केला, रादर पहिली ॲडसुद्धा जेव्हा मी हिंदीत केली, तेव्हा पण एक तो जो कनेक्ट असतो ना, तो कुठेतरी मिसिंग होता. असं मला असं वाटतं Marathi लोकांबरोबर काम करताना मला तो जाणवतो आणि त्यामुळे मला कधीच असं वाटलं नाही, की मी Marathi सोडून हिंदीकडे स्विच करू. मला असं वाटतं ते सायमल्टेनियसली काम करायला मला आवडेल.
कोण आवडते हिरो, कोण आदर्श काय असा म्हणून
<laughs> आवडते हिरो मला मनोज बाजपेयी फार आवडतात. त्याच्यानंतर नवाजुद्दीन सिद्दीकी फार आवडतात आणि अभिनेत्री मला शेफाली शाह भयंकर आवडते.
मराठीत?
मराठीत सुद्धा आऊ मला फार आवडतात. त्यानंतर आत्ता रिसेंटली मी एक चित्रपट पाहिला आणि मला क्षितिज ओकचं काम इतकं आवडलं, त्यामुळे माझे लिस्ट चेंज होत राहते, पण <laughs> मला असे खूप जण आवडतात.
हो ते. अच्छा, तू राहायला Goregaon त आहेस.
येस.
Goregaon करांना अभिनेत्री म्हणून तू माहिती आहेस की तू कामं करते. अनेक मराठीचे लोक इथे आहेत, 1.25 लाख लोक आहेत, म्हणजे निश्चितपणे ते Marathi सिरियल बघतात, पिक्चर बघतात, त्यामुळे ते काय नवीन नाही तुझ्यासाठी किंवा त्यांच्यासाठी.
हो, हो. हो. हं.
नवीन गोष्ट ही आहे Goregaon करांसाठी की तू प्राण्यांसाठी करते काहीतरी.
येस.
तर तुझ्या काय संस्थेचं नाव काय?
मी कोणत्याही संस्थेसाठी ॲज सच काम करत नाही.
अच्छा
मी इंडिव्हिज्युअली काम करते. हां, पण ज्या वेळेला क्रुएल्टी केसेस येतात माझ्याकडे, कारण त्यावेळेला पोलीस आपले ऐकतच नाहीत. त्यामुळे मग तिथे आम्हाला संस्थेचं नाव टाकावंच लागतं. त्यामुळे मग अशा वेळेला मी अल्फा नावाची एक संस्था आहे, त्याच्या थ्रू काम करते.
अच्छा. पण हे प्राण्यांसाठी काम करताना आता तुझा आदर्श कोण याच्यामधला?
<chuckles> माझे आई-वडील.
अच्छा, वडील हे या क्षेत्रामध्ये. काय नाव काय वडिलांचं?
हो, हो, हो. प्रसाद पाडगावकर.
अच्छा, ते हे सगळं करतात.
हो.
पण तुम्ही हे जे प्राण्यांसाठी करता, खास करून कुत्र्यांसाठी तुम्ही करता, तर कशा पद्धतीने म्हणजे काय करता तुम्ही त्यांच्यासाठी? Goregaon वातले जे कुत्रे आहेत, जे रस्त्यावर आहेत, भटके म्हणतो आपण त्याला, त्यांच्यासाठी काय करता तुम्ही?
हं, हं. Yes, yes. सो भटक्या कुत्र्यांसाठी अख्ख्या Goregaon वात आम्ही ॲटलीस्ट वॅक्सिनेशन्स ऑर्गनाइज करतो. छोट्या-छोट्या ज्या संस्था आहेत त्यांच्याबरोबर बोलून किंवा टाय अप करून. कारण अँटी रेबीज आणि 9 in 1 हे 2 वॅक्सिन्स लागणं त्या प्राण्यांना खूप गरजेचं आहे. एकतर ते आणि तिसरं नसबंदी. कारण काही जणांना पटत नाही, पण नसबंदी होणं खूप गरजेचं आहे. So that we keep their population in control आणि जे अग्रेशन वाढतं कुत्र्यांमध्ये, ते कुठेतरी कंट्रोलमध्ये सुद्धा त्याचमुळे येतं. आपण जर नसबंदी केली तर ते कंट्रोलमध्ये येऊ शकतं. त्यामुळे सगळं एकंदरीत एक जी को-सिस्टम आहे आपली ह्युमन्स आणि Animals हे चालू ठेवण्यासाठी व्यवस्थित आम्ही ॲटलीस्ट या 3 गोष्टी तरी करतो.
पण हे जे कुत्रे आहेत रस्त्यातले, जे भटकते कुत्रे आपण म्हणतो, त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था पण तुम्ही करता?
हं. हं. हो. सगळी अख्ख्या Goregaon वात तर मी नाही करू शकत ऑफकोर्स, कारण माझ्याच एरियात मी टोपीवाल्यात राहते. माझ्याच इकडे जवळपास 60 एक कुत्रे आणि मांजरी आहेत. त्यामुळे ह्यांचा खर्चच मला महिन्याचा 12,500 आहे.
अच्छा, मग तो तुम्ही तू स्वतःकडचा करते तो
त्यामुळे मी स्वतःही करते आणि कारण आमचं जॉब प्रोफाईल असं आहे की काम असेल तर पैसा आहे.
काम?
त्यानंतर मी एक बिझनेससुद्धा 1 वर्ष झालं मी एक बिझनेस चालवते साड्यांचा, ज्याचं सगळं प्रॉफिट हे प्राण्यांच्या खाण्यासाठी वापरलं जातं. आणि माझ्याकडे काही खूप सुंदर लोकं आहेत जोडलेली, जे त्यांचा विश्वास आहे, त्यांनी माझं काम बघितलंय. सो ते सुद्धा एक काही रक्कम, कारण त्यांना काही करता येत नाही प्राण्यांसाठी, मग ते काहीतरी रक्कम पाठवतात आणि मग तेच आम्ही आयदर ट्रीटमेंट्स किंवा फूडवर, खाण्यापिण्यावरती टाकतो.
एक छोटासा इंटरप्शन करतो. आता आपण मुलाखत Goregaon करांसाठी देतोय, अनेक गोरेगावकर बघत असतात.
हं. हं.
उद्या जर अशी अनेक लोक आहेत जे दानशूर आहेत, ज्यांना पैसे द्यावेसे वाटतात, पण त्यांना ती संस्था मिळत नाही.
हं. हं, हं.
तुझ्यापर्यंत जर पोचायचं असेल काही चांगल्या लोकांना की नाही बाबा आमच्याकडनं महिन्याला वर्षाला इतके पैसे घ्या प्राण्यांसाठी, तर ते कसं, त्यांनी कसं कॉन्टॅक्ट करायचा तुला,
हं. हं. त्यांनी मला निश्चितच कॉल केला तरीही चालेल किंवा Instagramवरती माझं पेज आहे पॉज that matter, तुम्ही मला तिथेही अप्रोच करू शकता किंवा 9869843199 माझा नंबर आहे. त्याच्यावरती कुठेही काही इंजुरी असेल, केस असेल किंवा तुम्हाला डोनेट करायचं असेल तर तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करू शकता. पण मला असं वाटतं, not just me, माझ्याचकडे नाही, इतरही कोणाकडे जर तुम्ही कोणतीही रक्कम देत असाल तर प्लीज डोळ्यात तेल टाकून लक्ष द्या.
की तो वापर होतोय का?
तुमच्यापर्यंत बिलं आणि पेमेंटचे स्क्रीनशॉट पोचतायत की नाही ते बघा. कारण आज आपल्याकडे खूप लोकं आहेत जे प्राण्यांच्या नावावरती पैसा कमवतात आणि ते मला अजिबात पटत नाही.
बरोबर.
त्यामुळे आज माझ्या सोशल मीडियावरती सुद्धा मला जर कोणी 501 रुपया पाठवतंय तर त्या 501चा हिशोब लावून मी सोशल मीडियावरती ते सगळं टाकत असते. ट्रान्सपरन्सी मेंटेन करा is what I want to tell everybody.
अच्छा अक्षता, एक शेवटचा प्रश्न तुला मी विचारेन जो Goregaon करांच्या मनामध्ये आहे.
हं. हं.
कुत्रा आहे, ठीक आहे, मांजरी आहे, मांजरी त्रास देत नाही सहजासहजी, कुत्रे जे आहेत, लोकांच्या मनात एक भीती असते की अरे कुत्रा दिसला तर तो चावणार, मग आम्ही त्याच्याजवळ कशाला जायचं, मग आम्ही त्यांना सोसायटीत का ठेवायचं, अशा अनेक तक्रारी पालिकेकडे जात असतात.
हं. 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 बरोबर.
पालिकेकडे गाड्या नाही आहेत कुत्रे पकडणाऱ्या, हे सगळ्यात मोठं आहे.
बरोबर.
तर अशा वेळी तू गोरेगावकरांना काय सांगू इच्छिते की खरंच कुत्रे हे चावतात का, किंवा त्यांच्यापासून आपल्याला लांब राहायला पाहिजे की काही उपाय आहे त्याच्यावर?
हं. उपाय आहे ऑफकोर्स. सी, प्रत्येक कुत्रा चावरा आहे असं अजिबात नाहीये. माझं म्हणणं हे आहे की तुम्हाला जर प्राणी आवडत असतील तर प्लीज ॲटलीस्ट एक मारीचा बिस्किटाचा पुडा तरी तुमच्याबरोबर ठेवा. 2 वेळा त्या कुत्र्याला कळलं ना की ही व्यक्ती मला खायला घालते, तिसऱ्यांदा तोच असेल जो तुमच्याबरोबर तुम्हाला एक सपोर्ट करायला म्हणा किंवा एक सेफ्टीसाठी सुद्धा. मी जेव्हा रात्री शूटवरनं वगैरे पहाटे 3-3 वाजता येते, माझ्याबरोबर कोणी नसतं, पण माझी अख्खी गँग असते कुत्र्यांची. त्यामुळे मी राजासारखी चालत असते आणि माझा घोळका माझ्याबरोबर असतो. पण इन केस जर कुत्रा चावत असेल, म्हणजे माणसाची काही चूक नसताना जर कुत्रा चावत असेल, तर पालिकेकडे निश्चित तक्रार करा. कारण पालिका मग अशा कुत्र्याला उचलून घेऊन जाते, त्याला आधी अंडर ऑब्झर्वेशन ठेवते. रेबीजचा कुत्रा असेल तर त्यात काहीच पर्याय नाही आहे, we have to put him down. पण जर रेबीज नसेल तर ॲटलिस्ट ते अग्रेशन कशा वरून येतंय, मग त्याची नसबंदी झालेली नाहीये का, मग त्याला काही पोटात दुखतंय का, त्याचा काही दात दुखतोय का, किंवा काहीतरी त्याला कसला ट्रॉमा आहे का. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, आपण बघत नाही पण पोरं दगड मारून निघून जातात, स्विगी किंवा झोमॅटोवाले किंवा कोणीही बाईकवरून खूप हार्शली ड्राईव्ह करताना पटकन लाथ मारून निघून जातात. आता रिसेंट एक केस आहे, नायगावमध्ये एका पिल्लावरती रेप होत होतं आठवडाभर, पण त्या माणसाला बेल मिळाली, तो बाहेर आहे आणि तो अजूनही तेच करतोय जे त्याला करायचंय. पण त्या पिल्लाला इतका ट्रॉमा आहे की ते पिल्लू विश्वासच नाही ठेवू शकत कोणावर. ते तर 3 महिन्याचं पिल्लू आहे आणि त्याची विजन पण खराब झालेली आहे आता. मी लास्ट जो काही अपडेट बघितला. सो अशा गोष्टी सुद्धा या प्राण्यांबरोबर होत असतात. त्यामुळे ह्याचं काय कारण आहे, त्या अग्रेशनच्या मागचं काय कारण आहे हे जाणून घ्या आणि त्यासाठी थोडासा वेळ द्या. माझं म्हणणं इतकंच आहे की माणसाचीही आपण सेफ्टी बघितलीच पाहिजे, त्याच दृष्टीने आपण प्राण्याची पण सेफ्टी बघितली पाहिजे. मग वाद घालून किंवा त्या प्राण्याला इकडनं दुसरीकडे टाकून काहीच मिळणार नाहीये. आणि रिलोकेशन is a crime, तो तर कायद्याने गुन्हाच आहे, त्यामुळे तो तर करूच नाही. आपण एक तोडगा काढू मधून, असं इतकं तरी मी गोरेगावकरांना सांगेन. जर असं काहीही होत असेल तर रीच आउट टू मी, आपण काहीतरी एक सोल्युशन काढू यावरनं.
तर ही अक्षता अभिनय तर करते, अभिनयासोबत हे अतिशय चांगलं काम, प्राण्यांची देखभाल करणे किंवा प्राण्यांच्या बाबतीत चांगला विचार करणं. मला असं वाटतं Goregaon त असे अनेक दानशूर लोक आहेत किंवा अशी अनेक लोक आहेत की ज्यांना प्राण्यांबद्दल प्रेम आहे. आणि जर खरंच तुम्हाला प्राण्यांबद्दल प्रेम आहे, खास करून मी आवाहन करेन लोकप्रतिनिधींना, कारण लोकप्रतिनिधी हे संपूर्ण Goregaon चालवत असतात, गोरेगावकरांच्या पाठीचे असतात. तर मला असं वाटतं की या सर्व लोकप्रतिनिधींनी Goregaon तल्या अक्षताच्या पाठीशी उभे राहा, तिला आर्थिक मदत करा. तिला नाही म्हणत आहे, तर तिच्या जे काम आहे प्राण्यांचं त्याच्यासाठी तिला आर्थिक मदत करा. ज्यांची इच्छा असेल, त्रास होत असेल तरी अक्षताकडे या आणि कोणाला मदत करायची असेल तरी अक्षताकडे या. मी एवढंच, पुन्हा एकदा रविवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.